नाशिक लोकसभेची निवडणूक ही आता तिरंगी लढत होते. महायुती, महाविकास आघाडी तसेच अपक्ष उमेदवारांच्या प्रचारासाठी आता दिग्गज नाशिकमध्ये आपल्या प्रचार सभा घेताना दिसत आहेत. नाशिकच्या देवळाली कॅम्प येथे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारादरम्यान शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी धडाकेबाज सभा घेत मोदींना फक्त पाच प्रश्नांची उत्तरं मागितली आहे. यावेळी त्यांनी महागाई, बेरोजगारी, कालाधन, पुलवामा हल्ला कुणामुळे झाला तसेच जनतेच्या खात्यात पंधरा लाख रुपये आले का असा प्रश्न विचारला. त्याचबरोबर त्यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही दुसऱ्याच्या लग्नात बुंदी कशाला वाटता असा खोचक टोला दिला. पाहूया आपण महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारादरम्यान झालेल्या या भव्य सभेत सुषमा अंधारे काय म्हणाले.
एवढे तुम्ही स्थानिकवर येत असाल तर स्थानिकचा मुद्दा म्हणून सांगावा लागेल. काय पद्धतीनं, म्हणजे माझं आपलं साधं गणित आहे की ही सगळी माणसं, म्हणजे विचार करा बरं का, ओरिजिनल शिवसेना एकवीस जागा लढतीये, जे लबाड लांडगे आहेत, जे शिवसेनेचं कातडं पांघरूण आहेत ते चौदा पंधरा जागा लढतायत. पण लक्षात घ्या बरं का, जे पंधरा जागा लढतायत ते अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत, जे चारच जागा लढतायत तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. आमचे जानकर दादा एकच जागा लढतायत, तेही अठ्ठेचाळीस जागांचा प्रचार करतायत. आणि जे एकही जागा लढत नाहीये ते दुसऱ्याच्या लग्नात बुंदी वाटण्यासाठी आज ठाण्यामध्ये प्रचार सभा घेत आहेत. आणि तिथे त्यांना बोलण्यासाठी विषय काय तर सुषमा अंधारे. खायला राज ठाकरे तुमच्यावर वाईट दिवस आले, तो वाईट दिवस आले. सकाळी सन्माननीय उद्धव साहेब म्हणाले की मोदीजी ही महाराष्ट्राची ताकद आहे की आम्ही तुम्हाला रस्त्यावर आणलंय, तुम्हाला रस्त्यावर रोड शो करावे लागत आहे. राज ठाकरे ही आदिवासी पहाडी भागातल्या एका पोरीची ताकद आहे की तुमच्यासारख्याचा घमंड उतरवून तुम्हाला माझ्यावर बोलायला मी भाग पाडले, तुम्हाला बोलावं लागतंय माझ्यावर, ताकद आहे ती माझी. दादा हो, हे सगळे म्हणायला लागले की मोदींना पंतप्रधान करायचंय, मोदींना पंतप्रधान करायचंय. अरे पण का, अरे कशा पायी र, कशा पायी करायचंय पंतप्रधान? काय तर कारण असेल ना. सो अँड सो बाबा, हे हे कारण, हे हे कारण आहे, या कारणासाठी आम्हाला मोदींना. ए काय यांचं चाललंय एकदाच मिटवा बरं का इकडच्यांचं. हा का मोदींना का पंतप्रधान करायचं हे एकदाच काहीतरी सांगितलं गेलं पाहिजे ना. म्हणजे समजा एखाद्याने सांगावं की बाबा बाबा पंधरा लाख रुपये देतो म्हणले होते, पण मागच्या वेळेला तंगीच होती, लय तंगी होती, हात तंग होता मोदीजींचा, स्लॅक सीझन चालला होता, लय मोठा डाकाच पडला, चोरीच झाली, काय सगळं आता काय सगळंच बुडूनच गेलं.
मग या वेळेला काय करावं, तर या वेळेला निवडून द्या, ते मागचे जे राहिलेले उधारीचे पंधरा लाख आहेत ते औंधाच्या निवडणुकीत देऊन टाकतो. म्हणून करायचंय का? कशपाय करायचंय पंतप्रधान? नाही बाबा, मागच्या वेळेला म्हणलो होतो मी की दर दरवर्षी मी दोन करोड बेरोजगारांना रोजगार देणार आहे, पण आता असं झालं, तुम्ही तर बघायला लागलात की काय आपलं काही चलनच गेलतं आणि माझा तर सगळा वेळ तिकडं वार रुको आधी पापा तेच करण्यात गेला, तर मला काही वेळच मिळाला नाही, औंधाच्या निवडणुकीत ते करून टाकतो म्हणून मला द्या बाबा तुम्ही, असं काही आहे का? तर ते झालं पाहिजे. हे योगदान दिलं त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत, ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो, जे आमच्यासाठी मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये या देशाच्या सीमा राखत आहेत, अशा तमाम वीर जवानांना, त्यांच्या वीर मातांना, वीर पत्नींना विनम्र अभिवादन करत या मंचावर उपस्थित नाशिक दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे विजयी खासदार राजाभाऊ वाजे, या मंचावर उपस्थित शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, आमचे बंधू माजी आमदार योगेशजी घोलप, महिला आघाडी प्रमुख दीपाताई वाघ, डी जी सूर्यवंशी, लक्ष्मण मंदाले, रतन चावला, प्रशांत वायचले, गणेश गायधनी, दिनकर पाळदे, निवृत्ती जाधव, मंचावर उपस्थित ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि आजच्याच दिवशी ही सभा होतीये, त्यांना आम्ही औक्षवंत, यशवंत, कीर्तिवंत व्हा म्हणतोय. तो आमचा उपजिल्हा प्रमुख अजय भाऊ, केशव, सॉरी, ते अजयचं काय आहे ते नंतर पुढे सांगते, जरा डोक्यात ते चालू होतं. केशव, आमचे ऋषी वर्मा, सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, उत्साहाने संचारलेले आमच्या सगळ्या रणरागिणी आणि भावांनो आणि बहिणींनो, आज बोलायला माझ्याकडे चिक्कार मुद्दे आहेत, चिक्कार मुद्दे आहेत. राज ठाकरेला जर आज सुषमा अंधारेवर बोलायची वेळ येत असेल तर ही सुषमा अंधारेची जीत आहे, जीत की राज ठाकरे मी तुम्हाला अस्वस्थ करून सोडेल. राज ठाकरे पहिल्या चार महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना माझ्याबद्दल विधान भवनात बोलावं लागलं होतं.
एक वर्षानंतर माझ्याबद्दल मी सभागृहात नसताना हक्कभंगाचा ठराव आणण्यापर्यंत अस्वस्थता भाजपच्या गोटात पसरली होती आणि एवढ्याच्यानं निपटत नाही म्हणून उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवल ते काय. त्यामुळे राज ठाकरे, ईट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा. काय झालाय तो विषय सांगते दादा हो, पत्रकारांना कळलाय की काय विषय झाला काय. आता या सगळ्यांच्या मध्ये जरा जरा सिरियली जाऊ आणि मग तिकडे पोहोचू आपण. दादा हो, जेवढे म्हणून हे सगळे उमेदवार जात आहेत ना, प्रचार करतायत, ह्यांचं एकच ठरलेलं वाक्य आहे, आणि आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचं आहे आणि या वेळेला मोदींना पंतप्रधान केलं पाहिजे आणि आता मोदींना पंतप्रधान करणं गरजेचं आहे. तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात भाऊ की सिन्नरचा उमेदवार, असा एक मुद्दा आला की मी सिन्नरचा आहे तर मी नाशिकचा खासदार होऊ शकत नाही. आता सिन्नरचा माणूस जर नाशिकचा खासदार होऊ शकत नाही आणि म्हणून नाशिकच्या लोकांनी बोलायचं की ए तुम्ही का बोलायला लागलात, कारण तो माणूस सिन्नरचा आहे, नाशिकच्या बद्दल नाशिकच्यांनीच बोलायचं, थोडक्यात काय तो गोडसेबद्दल बोलायचं, राजाभाऊबद्दल नाही बोलायचं, असं यांचं जर ठरत असेल तर मग महाराष्ट्रातले हे जे तमाम सगळे आहेत हे मोदीच्या लग्न म्हणजे कशा पाहिजे, म्हणजे मोदींना पंतप्रधान करायचं कशा पायी म्हणायला लागले. मग त्यांनी तर उलट मराठी माणूस म्हणून, महाराष्ट्रातला माणूस म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे पंतप्रधान झाले पाहिजे म्हटलं पाहिजे ना. जर तुम्हाला एवढा जर असं काही आलं, जेवढा काही मी प्रचार बघितलाय, जवळपास मी आता गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, रामटेक, नागपूर, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, रिसोड, किनवट, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, इकडे जळगाव, त्यानंतर पंढरपूर, सोलापूर, माढा, हातकणंगले, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, महाड, इकडे धारावी, ठाणे, या जेवढ्या भागात आत्तापर्यंत मी सभा घेतली, आत्ताची ही एकोणपन्नासावी सभा माझी प्रचारातली. एवढ्या सभानंतर मला खात्री पटली आहे की ज्या काही पद्धतीचं वातावरण तयार झालंय, तीन टप्प्यातलं मतदान झालंय, चौथ्या टप्प्याचं मतदान उद्या आहे आणि दादा हो वातावरण फिरलंय फिरलंय.
आणि लोकांचं ठरलंय, पक्क ठरलंय लोकांचं की औंधा आपकी बार भाजपा तडीपार, ठरलेलं आहे लोकांचं. बरं, आता एवढं सगळं लोकांचं ठरलंय, पण या सगळ्यांमध्ये तरीही म्हणजे आधी त्यांना पहिल्या टप्प्यात त्यांना काही अंदाजच आला नाही. पहिल्या टप्प्यात ते असे टोलवा टोलवीत खेळत होते आणि त्यांचं त्यांचं चाललेलं होतं. नंतर नंतर ते जरा सिरियस झाले. तिसऱ्या टप्प्यानंतर तर ते इतके सिरियस झाले की मोदीजींना काय बोलावं तेच समजेना गेलं. आणि मोदीजी मग वाटेल त्या पद्धतीने विधानं करायला लागले. त्यांच्या एका एका विधानाकडे येईल मी हळूहळू, पण त्याच्या आधी जरा तुमच्या स्थानिकचा, खरं तर आपण याच्यावर काही जास्त बोलत नाही बरं का, कारण आता आपल्याला काय म्हणजे त्याच्या नाही, मला असं वाटतं महापालिकेची निवडणूक लढणाऱ्या लोकांबद्दल मी लोकसभेच्या निवडणुकीत का बोलायचं? सोडून द्या. आता जरा मुद्द्यावर येऊया. दादा हो, मी असं म्हटलं की दोन हजार चोवीसचा विजयी खासदार इथे उपस्थित आहे, त्यामुळे आता पुन्हा काही वेगळी चर्चा करायची गरज नाही. पण तरीही इतक्या लोकांनी इतके कागद पाठवले, इतके कागद पाठवले आणि मी म्हटलं अहो म्हणजे काय, तर म्हणले ताई किती महागाई वाढली. म्हणले काय, म्हणले आता काय काय महागाई वाढली, सगळं झालंय, काय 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 गोष्टी घडायला लागल्या आहेत, काय काय वातावरण झालंय, आता काय सांगायचं. आता ह्या सगळ्या वातावरणामध्ये या सगळी जी त्यांचे हात बळकट करायचे, कोणत्या कामासाठी तुम्हाला रेवण्णाचे हात बळकट करायचे, त्या रेवण्णाचे ज्या वेळेला व्हिडिओज बाहेर येतात, सगळ्या गोष्टी होतात, पत्रकार परिषदा होतात, तेव्हा त्या रेवण्णाला अटक करण्याच्या ऐवजी मोदीजी तुमची सगळी यंत्रणा त्याला जर्मनीमध्ये सुरक्षित बाहेर काढून देते. नीरव मोदीला असंच बाहेर काढून दिलं, विजय मल्ल्याला असंच बाहेर काढून दिलं. काय मोदीजी तुम्ही म्हणाला होतात की ना खाऊंगा ना खाने दूंगा, हमने आगे का सुना ही नहीं मोदी जी, कि जो आपने कहा था कि ना खाऊंगा ना खाने दूंगा, शायद आपने कहा होगा कि पार्सल करके मल्ल्या और नीरव के हाथ तो भिजवा दूंगा, बाद में मिलवाट के खाएंगे, असं काही होतं का ते? आम्हाला कळलं पाहिजे. महिलांची सुरक्षितता, बरं विषय फक्त प्रज्वल रेवण्णापर्यंत आहे का? तर नाही. काल आम्ही काल सभा घेतली धारावीमध्ये. धारावीमध्ये आज रिंकी बक्सला गोवंडी पोलीस स्टेशनला पोहोचली होती. कोण आहे ही रिंकी बक्सला? आज मातृदिवस आहे. गेली तीन वर्ष झालं रिंकी बक्सलाला स्वतःच्या आईला भेटता आलं नाही. ज्या रिंकी बक्सलाने लैंगिक शोषणाचे आरोप राहुल शेवाळेवर केले, हजारो व्हिडिओ तिने दाखवले, हॉटेलची बिलं दाखवली, वाटेल त्या गोष्टी दाखवल्या की काय माझ्यावर अत्याचार झालाय ते बघा. पण राहुल शेवाळेची बाजू सगळ्या सरकारने घेतली. काय करायचं मोदीजी अशा लोकांच्यासाठी? बरं मला, अरे दादा जरा थांबा की, मोदीजी, मला वाटलं राहुल शेवाळेवर प्रकरण थांबेल. मोदीजी, तुमचे प्रतिनिधी म्हणून इथे होते ना देवेंद्र फडणवीस. मोदीजी, तुम्हीच म्हणाला होतात काही दिवसांपूर्वी, काही वर्षां महिन्यांपूर्वी की एनसीपी तो नॅचरल करप्ट पार्टी है. सत्तर हजार करोड का सिंचाई का घोटाला, सत्तर हजार करोड का. मोदीजी, त्याला बहात्तर तास उलटले नाही हो. त्या एबीपी माझाच्या एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की अजित पवार तर चक्की पिसिंग पिसिंग अँड पिसिंग. काय झालं मोदीजी त्या सगळ्यांचं? तुम्ही चक्की पिसिंग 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 म्हणाला आणि त्यांच्याशीच आता किसिंग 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 चालू आहे. सुवर्ण पदक कमावणाऱ्या ज्या आमच्या खेळाडू आहेत त्या आमच्या खेळाडू बहिणींनी सांगितलं की ब्रिजभूषण सिंग या भाजपच्या खासदार, त्यांची साधी एफ आय आर लिहून घेतली नाही, पण उलट त्याच ब्रिजभूषण सिंगच्या पोराला यांनी उमेदवारी दिली. आम्ही कशी सुरक्षितता वाटावी आम्हाला? आम्हाला विशेष वाटतंय की ज्या बिल्किस बानोने आयुष्यभर लढा लढला त्या बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांना बाहेर आल्यानंतर भाजपाई पेढे भरवतात, त्यांच्या मिरवणुका काढतात. आम्ही कसा विश्वास ठेवावा? आम्ही का विश्वास ठेवावा तुमच्यावर की जर प्रज्वल रेवन्ना नावाचा एक दक्षिणेतला माणूस ज्याच्या तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ व्हायरल होतात, तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ व्हायरल करणारा आणि एवढ्या बायकांचं लैंगिक शोषण करणारा, ज्याने आपल्या घरातली कामवाली, आपल्या आईच्या वयाची माय माऊली, तिचंही लैंगिक शोषण करणं सोडलं नाही, आणि त्या अशा नराधमाचा प्रचार मोदीजी स्वतः करतात आणि मोदीजी तिथे जाऊन सांगते, ते बेरोजगारीबद्दल बोलत नाही, ते शेतीच्या शेतमालाला रास्त भाव मिळाला की नाही मिळाला, तो मिळणार आहे की नाही मिळणार आहे यावरही बोलत नाहीत, ते महिलांच्या सुरक्षेबद्दल बोलत नाहीत, ते आमचा एकूण जी डी पी आणि त्यानुसार आमच्या लोकसंख्येची काय गरज आहे यावरही बोलत नाहीत, ते आमच्या आता एकूण देशांच्या ज्या सीमा आहेत त्या सीमा किती सुरक्षित असुरक्षित यावर बोलत नाहीत. विशेष गोष्ट विशेष गोष्ट भाजप आणि भाजपचे जे लावारीस भक्तुल्य आहेत आणि सुपाऱ्या घेऊन बिनशर्त पाठिंबा देणारे जे आहेत, जे हे सगळं सांगतायत की आता मोदींना पंतप्रधान करायचे और आपकी बार चारसो पार, ते याही प्रश्नाचं उत्तर देत नाहीत की अरे जर तुम्ही चारसो पार म्हणताय, तुम्हाला निवडणुकीतलं चारसो पार कळतंय, पण पुलवामामध्ये चारशे किलो आर डी एक्स आलं त्याचं काय? त्या चारशे किलो आर डी एक्स बद्दल तुम्ही काहीच बोलत नाही, ज्याच्यामुळे आमच्या शहीदांचे, आमच्या आमच्या वीर जवानांचे जीव गेले. तुम्ही कारण ठरलात, तुम्हाला निवडणुका जिंकायच्या होत्या म्हणून म्हणून आणि म्हणून तुम्ही आपल्या जवानांचा बळी घेतला, त्यावर तुम्ही चकार शब्द बोलत नाही. कशासाठी मोदींना पंतप्रधान करायचे ते सांगा.
पाचच कारणं सांगा, पाच पटणारी सांगा, पटणारी, लॉजिकली वादविवादात खरी उतरणारी कारणं सांगा, मी मान्य करेन. आणि जर तुम्हाला ती पाच कारणं सांगता येत नसतील तर मी पन्नास कारणं द्यायला तयार आहे की का आम्हाला मोदी नको, का आम्हाला भाजपा नको. मी पन्नास कारणं देईन. त्या पन्नास कारणांमध्ये एक पहिलं कारण महत्वाचं असेल की मोदींच्या काळात गेल्या दहा वर्षामध्ये इथल्या महिलांची सुरक्षितता फार म्हणजे लुप्त झालेली आहे. आम्ही महिला सुरक्षित नाही, आम्ही महिला सुरक्षित नाहीत याचे कित्येक उदाहरणं मी सांगू शकते. मणिपूरमध्ये दोन आमच्या मायमावल्या नागवल्या गेल्या. एकीकडे आमच्या मोदीजींना जगभरात फिरायला वेळ आहे, जगभरात कॉस्ट्युम बदलून बदलून सगळीकडे फॅशन शो करायला वेळ आहे, पण मणिपूरमध्ये आमच्या दोन बहिणी नागवल्या, त्यांच्याकडे जायला त्यांना वेळ नाही, त्यांना बघायला त्यांना वेळ नाही. असो, तुमची नियत तुमच्यासोबत. शेतकरी पंजाबच्या पंजाबच्या आंदोलनातला शेतकरी वाट बघतोय. इकडे आंध्र आणि कर्नाटक मधली परिस्थिती तुम्हाला चांगलीच माहिती आहे. तेलंगणामध्येही यांचा प्रभाव दिसत नाहीये आणि महाराष्ट्रातलं चित्र तुमच्या समोर आहे. तिकडे दिल्लीला अरविंद केजरीवाल आता वाघ पिंजऱ्याच्या बाहेर आलेला आहे. सळो की पळ सगळीकडून यांना करून सोडलेला आहे. त्यामुळे मोदींना रोज नवे स्टेटमेंट करावे लागत आहेत. आणि असे स्टेटमेंट करताना मोदींनी काल परवा अजून एक स्टेटमेंट केलं, किती गलिच्छ लोक आहेत, किती घाणेरड्या पातळीचे लोक आहेत. आम्हाला ही निवडणूक फक्त राजाभाऊ वझेला खासदार करण्यासाठी नाही महत्वाची, एका माणसाच्या खासदारकीच्या सीटसाठी ही निवडणूक महत्वाची नाही. ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी महत्वाची आहे. ही निवडणूक महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी गरजेची आहे. ही निवडणूक दिल्ली समोर महाराष्ट्र कधी झुकला नाही, झुकणार नाही हे सांगण्यासाठी आहे. कारण हे झुकले, जे चाळीस गेले ते वाकले, विकले. आपण नाही बोललो. कोण बोललं? कोण बोललं? दानवे दाजी, रावसाहेब दानवे उर्फ चकवा. जालन्यात त्यांना चकवा म्हणतात. ते काय म्हणले? अहो काय म्हणले, झुकायच्या गोष्टी करते ते. अहो चाळीस जण तर झुकले बी, विकले बी आणि वाकले बी. त्याच्या पुढे लय काय काय बोललो, मी नाही बोलत ते. त्याच्या पुढे बी नाही सांगितलं त्याने. आमच्यासाठी का निवडणूक महत्वाची आहे? राजाभाऊ वाजे असतील किंवा आम्ही असू, आम्हा सगळ्या शिलेदारांच्यासाठी हा अस्मितेचा विषय आहे, हा चुरशीचा विषय आहे, हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विषय आहे की महाराष्ट्र दिल्ली समोर झुकला नाही, झुकणार नाही, झुकू देणार नाही. आम्ही ताकदीनं लढत राहू. का गरजेची आहे आम्हाला ही निवडणूक दादा हो? तर आपण कांदा प्रश्नाचं जेव्हा सांगत होतो की कांदा सडला तरीही आमच्या शेतकऱ्यांनी कंबर कसली, काही ठिकाणी कांदा लावला, कांदा आला आणि काय परिस्थिती झाली? कांद्याची निर्यात बंदी. महाराष्ट्रात कांद्याची निर्यात बंदी किती? अडतीस टक्के का अठ्ठेचाळीस टक्के दादा?
चाळीस टक्क्याचा निर्यात कर आमच्यावर लावला, निर्यात बंदी, चाळीस टक्क्याचा निर्यात कर, आणि गुजरातचा कांदा मात्र जातोय. गुजरातमध्ये निर्यात बंदी नाही कांद्यावर आणि आमच्या कांद्यावर निर्यात बंदी आहे. मिस्टर राज, कुछ पता भी है आपको कि महाराष्ट्र के किसान क्या चाहते हैं और प्याज की निर्यात पर आपका क्या कहना है मिस्टर राज? खैर छोड़िए, कल दोपहर में जब नींद से जाग कर उठेंगे तो जरा समाचार पत्र पढ़िए, थोड़ी सी दो चार किताबें पढ़िए, अध्ययन कीजिए और बाद में बात कीजिए. मी तुमच्यासारखी पोपटपंची करणारी नाही, मेरिटची स्टुडंट आहे, फार मेरिटची. जर आमच्या शेतकऱ्यांच्या निर्यात बंदीचं तुम्ही धोरण आखत असाल, महाराष्ट्रातला शेतकरी उपाशी मरतोय, तुम्ही इथं ना तुम्ही विमा गोळा करू दिल, ना आमच्या शेतकऱ्यांना विमा दिला, ना नुकसान भरपाई दिली, ना शेतीचे पंचनामे नीट झाले. शेतकऱ्यांवर बोलायला यांना वेळच नाही. अवकाळी पावसाने दोन ते तीन वेळेला आम्हाला झोडपून काढलं. शेडनेट बुलढाण्यामध्ये सगळे शेडनेट उद्ध्वस्त झाले. कोण आमच्यासाठी आलं? कुणी आलं नाही. या समृद्धी महामार्गावर घाई घाई समृद्धी महामार्गाचं उद्घाटन केलं, त्या समृद्धी महामार्गावर आतापर्यंत तीनशे पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडले. मिस्टर राज, त्या समृद्धी महामार्गाचा एखादा व्हिडिओ लावायचा होता की मानलंच तुम्ही तुम्हाला जीवातली माणसं आहेत, त्यामुळे काय विषय नाही, तुमच्या जीवाला लागणार नाही, पण चार दोन खबरी असतात. चार दोन आप्पा हे म्हणजे आप्पा आप्पा बघा की काय बोलली आप्पा, खबरे असतात. खबऱ्यांचं लय मोठं काही राजकारण नसतं, खबऱ्यांचं काय लय मोठं अर्थकारण नसतंय. खबरी बिचारे थर्टी सिक्स्टी नाईन्टी हाफ बिर्याणी खबऱ्यावरच असते, पण तेवढे तरी का त्या बिचाऱ्याचे करावं, आपण का नुकसान करावं? तर अशी काही जर खबऱ्यांना जर वाईट वाटलं असेल, राग आला असेल, उपमर्द झाला असेल, तर अशा सगळ्या खबऱ्यांची, त्यांच्या एजंटांची, दारू पाजून मध्ये सोडणाऱ्या काही गद्दारांची, याच्यापैकी एकाचीही अजिबात माफी मागणार नाही. मला असंच बोलायचं होतं, माझं हेच म्हणणं होतं, ठाम होतं, बोलून शब्द बदलायला ताकदीनं सांगते, येणाऱ्या वीस तारखेला मशाल पेटली पाहिजे. जे सगळीकडे सांगते ते इथं पुन्हा एकदा एक नंबर पांढरे शुभ्र कपडे, पांढऱ्या शुभ्र कार इस्त्रीच्या टोप्या, झोकात साडी घालायची, नवी नवी साडी घालायची, झोकात बाहेर पडायचा, ऐटीत बूथ केंद्रावर जायचं, दणक्यात मशालीचं बटन दाबायचं, बाहेर यायचं, गोडशेच्या माणसाला सांगायचं मशालीला दिला रे, मशालीला, मशाल मशाल पेटली पाहिजे वीस तारखेला मशाल. हम घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन मिनिटं शिल्लक.
Star twenty four fast news Vivek Patil, Nashik.